आपण पाहत आहात Sach ka sath S S news.
तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य असणारे छत्रपती शिवाजी महाराज, महापराक्रमी परमप्रतापी छत्रपती संभाजीराजे या महामानवांना अभिवादन करून आज येथे जमलेले आंदोलनकर्ते, सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे, आज शेतकऱ्याचा विमा माफ झालेला नाही, कर्जमाफी झालेली नाही, सर्वजण परेशान आहेत. तरी अशा टाइमला जेव्हा अधिवेशन चालू आहे तर ह्या कृषी प्रधान मंत्री जो आहे कोकाटे, हा कोकाटे आपले प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न न मांडता तो रम्मी खेळत आहे एका विधानभवनामध्ये. तर अशा माणसाचा जॉब विचारण्यासाठी सुनील तटकरे यांना आमच्या छावा संघटनेचे युवक प्रदेशाध्यक्ष विचारताना गेले आणि त्या तटकरे साहेबांनी व्यवस्थित त्यांचं निवेदन स्वीकारलं. पण त्याच्यानंतर जेव्हा ते बाहेर आले तर हरामखोरानं मारहाणीचा प्रकार केला, अमानुष मारहाण केली. तर ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यापुढे जर त्या सुरजाला अटक नाही झाली तर आम्ही उदगीर तालुका नाही पूर्ण महाराष्ट्र बंद करू, एवढी मी ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो.
अरे राष्ट्रवादी पक्षाचं करायचं काय? अरे सुरजाच्या वाऱ्याचं करायचं काय? अरे सुरजाच्या वाऱ्याचं करायचं काय? मला प्रत्येक ठिकाणी दंडशाही का बरं आहे माझ्या मार खाऊन? मी का वाईट केलं का? मी व्यवस्थित केलं मी, मला जाऊ द्या. मी निवेदन नाऊन वर ऑफिसला देणार. मी त्यांना फोन केला होता या म्हणून निवेदन स्वीकारायला. मी येणार म्हणले, मी चाललो. मी माझे चार चार घेऊन जातो, मी एकटाच पाहतो.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. या राज्य सरकारचं करायचं काय? कृषी मंत्र्याचं करायचं काय? सुरजा चव्हाणचं करायचं काय?
संस्कृत राजकारणाचा वारसा असलेला आणि विद्येचं माहेरघर म्हणून आज लातूर शहराची ओळख आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील तटकरे हे लातूर येथे आले असता छावा विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयजी घाडगे पाटील हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री विधान भवनासारख्या सर्वोच्च सभागृहामध्ये ऑनलाईन रम्मी हा पत्त्याचा प्रकार का खेळत आहेत? शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे सोडून ते स्वतः रम्मी खेळण्यात व्यस्त का आहेत? त्यांना पदावर राहण्याचा कोणताच अधिकार नाही. त्यांना जर रम्मीच खेळायची असेल तर त्यांनी घरी जाऊन खेळावं, ही प्रखर भूमिका मांडताना त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि उदगीरचे आमदार तथा माजी मंत्री संजय बनसोडे यांच्या समोर त्यांनी पत्ते ठेवले होते. एक लोकशाही मार्गाने स्वतःचा संताप व्यक्त करण्यासाठी त्यांनी उचललेले पाऊल होतं. शेतकऱ्याचा मुलगा जर सरकारला प्रश्न विचारणार नाही कृषी मंत्री असं वागताना तर कोणाला विचारणार? या प्रश्नावर उत्तर द्यायचं सोडून उलट त्या पक्षाच्या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी एका जबाबदार पदावर असलेल्या सूरज चव्हाण नावाच्या एका गुंडाने त्या ठिकाणी त्या सर्वांना मारहाण केली. चाळीस पन्नास व्यक्ती मिळून एका वाघाला त्या ठिकाणी कोंडून मारण्याचं काम त्यांनी केले. आणि या घटनेचा निषेध म्हणून छावाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील यांनी आज उदगीरमध्ये या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. जर विजय घाडगे पाटलावर उचललेला प्रत्येक हात तुम्ही शोधून त्यांच्यावर जर गुन्हा दाखल केला नाही तर दत्ता पाटलाच्या वतीने जे काही आंदोलन या ठिकाणी करण्यात येतील त्या आंदोलनाला आम्हा सर्व शेतकऱ्यांचा, सर्व राजकीय पक्षांचा, सर्व संघटनाचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा असेल. आम्ही विजय घाडगे पाटलांच्या सोबत आहोत, हुकुमशाही करू पाहणाऱ्या प्रत्येक आवाजाच्या विरोधात आहोत आणि या महाराष्ट्रामध्ये ही दंडेलशाही, ही हुकुमशाही जर कोणी करू पाहत असेल तर त्याचा आवाज बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या राष्ट्रवादी काँग्रेसचं करायचं काय? या सूरज चव्हाणचं करायचं काय? धन्यवाद.
धन्यवाद.
नाही, तुम्ही बोला सर.
नाही, तुम्ही बोलून आम्ही नंतर बोलतो पदाधिकारी.
नाही. काल लातूर येथे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची काल लातूर येथे बैठक असते वेळेस अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमारजी घाडगे पाटील, महाराष्ट्राचे कृषी मंत्री विधान भवनामध्ये ऑनलाईन रम्मी खेळत असताना ते सर्वांना व्हायरल व्हायरल झालेलं आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी तशा नाकाम कृषी मंत्र्याला त्याची हकालपट्टी करण्यात यावे हे निवेदन देण्यात देण्यासाठी गेले असता तिथे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अजित पवार अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुरजा चव्हाण नावाचा माजलेला गुंड त्याच्या काही पाच पन्नास साथीदारासह एखाद्या शेतकऱ्याचा हक मागण्यासाठी जे गेलेल्या लोकांवर जर असा अमानुष्य मारहाण करत असेल तर या महाराष्ट्राची संस्कृती गेली कुठं? आणि शेतकऱ्याचा जर प्रश्न जर प्रश्नाला जर जर शासनाला जबाब जर विचारलं तर हे गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक या महाराष्ट्रामध्ये जागोजागी परवा प्रवीण गायकवाड यांना सुद्धा मारहाण झाली. हे मुद्दाम रचलेला कट आहे. या प्रशासनाला लगाम राहिलेला नाही आणि हे सगळे माजरू गेलेले आहेत. उदगीरच्या वतीनं आज उदगीर तालुका छावा संघटना म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून उदगीर जाहीर निषेध करतो आणि यापुढे त्या हरामखोर सुरजा चव्हाणला अटक नाही केली तर याच्या नंतर उदगीर तालुका व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भव्य बंद पुकारला जाईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपतो. जय छावा.
अखिल भारतीय छावा संघटनाच्या वतीने ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील व माझे सर्व शेतकरी बांधव आणि सर्व संघटनेचे आणि पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आज निवेदन देतो. आज काल जो भ्याड हल्ला झालेला लातूर या ठिकाणी, माजलेले घोडे माजलेले माकडं अशा सूरज चव्हाण, सूरज चव्हाण म्हणण्यापेक्षा सुरजा चव्हाण या भाषामध्ये बोलतो मी. आणि या सुरजा चव्हाणचं काल आमच्या विजयकुमार घाडगे पाटला भ्याड हल्ला जो केला आहे तो सुरजा चव्हाण यांना पालथं घालून पुरल्याशिवाय आम्ही महाराष्ट्रामध्ये गप्प बसणार नाही. आणि आमचा विजय कुमार घाडगे पाटील या शेतकऱ्याचा नेता आहे, शेतकऱ्यांसाठी तो नेता गेला होता. हे का तुम्ही रम्मी का खेळता भवनामध्ये? भवन का तुझ्या बापाचं आहे का? अरे शेतकऱ्याचा प्रश्न, आज आमचा शेतकरी उघड्यावर पडलाय, पाऊस नाही, त्याचं बी बियाणे उघड उगवत नाही. तू हरामखोर साला मंत्री पत्ते खेळत बसतो तो भाड्या भाडखाऊ साला मादर चोट हरामखोर साला. तुला जर नीट राहायचं असेल तर नीट राहा. अजित दादा, ह्याच्यानंतर तुझी गुंडेगिरी चालू देणार नाही. आम्ही बी मराठ्याचे आहोत, आम्ही बी शहाण्णव कुळी मराठ्याचे आहोत आणि मराठ्याच्या लेकरावर जो शेतकऱ्याच्या लेकरावर जो हात उचललाय सुरजा चव्हाण, तुला तर महाराष्ट्र तुला गावात नाही रे, महाराष्ट्रामध्ये फोन देणार नाही तुला. तू उदगीरमध्ये येऊ नको, फक्त उदगीरमध्ये येऊन एकटा छावा कॉफी आहे तुला, एकटा छावा. तू पन्नास गुंडे घेऊन गेलतास ना, मी एकटा छावा तुला भारी पडतो. तुला ये लातूरमध्ये ये, उदगीरमध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही फिर, तुला नाही तोडला काळा फासू साला जोडा खाली मारला गेलो तर आम्ही बी छावा नाही. सर्व हिजडे समजले से अच्छा एक हमारा विजय कुमार घाडगे पाटिल पचास लोगों को भारी पड़ा कल. अकेला बहुत मारा, उन्हें भी बहुत मारा है. ये मारने वाला आदमी है, मारने मार खाने वाला ही मोठा होता है. साले पचास थे तो हम अकेले थे. ह्याच्यासाठी सांगतो अजितदादा पवार साहेबांना की अशा गुंडवृत्तीच्या लोकांना तुम्ही पाठी घालू नका, त्यांच्यावर रीतसर कारवाई करून त्यांना तुरंत लातूर जिल्ह्यातून हद्दपार करा. अरे पक्षाच्या लायकीचे नाहीत, त्यांना लायकी आहे का पक्षाची? ठीक आहे, माझा छावा काही म्हणणं बी असेल तर ते समजून घ्यायला पाहिजे. ती छावा संघटनेचं नियोजन.
संजय भाऊ बनसोडे सुमितीचा बसवतो, तुमचा सुद्धा निषेध करणार आम्ही. तुम्हाला मराठ्याबद्दल पहिलेच कळस आहे आमची, तुम्ही मराठ्याला काहीच वागणूक नीट दिलेली नाही हेही मला माहिती आहे. तर मी रितसरपणे डिप्टी साहेबांना निवेदन देऊन त्यांना तुरंत अटक करावी प्रशासनाला माझी विनंती आहे. अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
दुर्दैवी घटना आहे. शेतकऱ्याच्या मागण्यासाठी शेतकऱ्यावर अन्याय होऊ लागलाय आणि तुमचे कृषी मंत्री विधानसभेमध्ये बसून पत्ते खेळत आहेत, जुगार खेळत आहेत, म्हणून निवेदन देऊन त्यांना तंबी द्या अशी निवेदन माननीय सुनील तटकरे साहेबांना छावाच्या संघटनेच्या वतीने देण्यात आले. पण त्याचा पण त्याचा परिणाम असा झाला की सत्ताधारी लोक, ज्यांना सत्तेचा माज आहे, त्या लोकांनी ॲडव्होकेट घाडगे साहेब जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत युवा प्रदेश छात्राचे छात्र छावाचे, त्यांना बेदम मारहाण केली आहे. या लोकांना असं वाटत आहे की आता सत्ता ह्यांच्या घरातून जाणारच नाही. हे लोक सत्तेमध्ये एवढे माजोर झालेले आहेत की यांना असं वाटत आहे की काहीही झाला तर सत्ता आमच्याकडून जाणार नाही, दुसऱ्याच्या हातात सत्ता येणार नाही. पण एक तुम्हाला सांगतो, ज्याचं नाव ज्यानं मारलाय त्याचं नाव सूरज आहे. त्याला माझं त्याला त्याला मला म्हणायचं एकच आहे की चढता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा, तुझी सत्ता पण जाएगी आणि तू पण घरी घरी जाएगा.
सुरजा सुरजा सुरजा.
या सूरजला या महाराष्ट्राचे लोक, लातूर जिल्ह्याचे लोक धडा शिकवल्याशिवाय, अद्दल घडवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि आज त्याच प्रकरणासाठी आम्ही सर्व लोक, सर्व पक्षाचे लोक छावा संघटनेच्या वतीने यांनी जे निषेध जे निषेध नोंदवण्यासाठी इथे जमा झाले त्याला सर्व संघटना आणि सर्व पक्षाचे लोक जाहीर पाठिंबा देत आहेत आणि आम्ही जाहीर त्याचा निषेध व्यक्त करत आहेत. आणि असले घटना भविष्यात कधी होऊ नये, शासनाने याची दखल घ्यावी. तसं तर शासनाला कितीही विनंती करा, शासन काही दखल घेत नाही, तरी पण शासनाला विनंती करायची एक परंपरा आहे, म्हणून शासनाला विनंती करत आहे की आपण असल्या लोकांना आळा घालावा आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, ही ती एवढी विनंती आहे.